वय वर्ष 1 ते 19 या वयोगटातील मुलांमुलींमधील कृमी दोष दूर करण्यासाठी जंतनाशक मोहीम आरोग्य विभागातर्फे मंगळवारी दिनांक 13 ते 20 फेब्रुवारी या कालावधीत राबवण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांनी दिली.
मुलांमध्ये व प्रौढांमधील मुले-मुली होणारा दीर्घकालीन कृत्रिम दोष हा व्यापक आणि मुलांना कमजोर करणारा कृत्रिम दोष हा रक्तक्षय आणि कुपोषणाचे कारण तर आहे, तसेच बालकांची बौद्धिक व शारीरिक वाढ खुंटण्याचेही कारण ठरतो. त्या अनुषंगाने केंद्र व राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार मातीतून प्रसार होणाऱ्या कृत्रिमाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी जिल्ह्यात राष्ट्रीय जंतनाशक मोहीम वर्षातून दोनदा राबवण्यात येते. राष्ट्रीय जंतनाशक दिनाचा उद्देश. राष्ट्रीय जंतनाशक दिनाचा उद्देश हा 1 ते 19 वर्ष वयोगटातील सर्व मुलामुलींना शाळा व अंगणवाडी केंद्र स्तरावर जंतनाशक गोळी व देऊन त्यांचे आरोग्य चांगले ठेवणे, कुपोषण स्थितीत शिक्षण व जीवनाचा दर्जा उंचावणे आहे. मोहिमेचा कालावधी हा 13 ते 20 फेब्रुवारी. मॅपअप दिन लाभार्थी 1 ते 6 वर्ष वयोगटातील सर्व बालके, पहिले ते 12वीतील सर्व विद्यार्थी व शाळेत जाणारे मुलं मुली आहेत. सर्व अंगणवाडी केंद्रांवर 1 ते 5 वर्ष वयोगटातील सर्व बालकांना व 6 ते 19 वर्षातील सर्व शाळेत जाणाऱ्या मुलामुलींना तसेच सर्व शासकीय अनुदानित आश्रमशाळा, म्युनिसिपल शाळा व खाजगी अनुदानित शाळांमध्ये पहिले ते 12वीच्या सर्व विद्यार्थ्यांना जंतनाशक गोळी देण्यात येणार आहे. तसेच काही कारणास्तव ज्या बालकांना जंतनाशक दिनी जंतनाशक गोळी दिली नसेल अशा उर्वरित सर्व बालकांना मंगळवारी 20 रोजी मॅप अप दिन हा गोळी देण्यात येणार आहे. जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागात 2618 शाळांमधून व 3243 अंगणवाड्यांमधून 7 लाख विद्यार्थ्यांना या गोळ्या देण्यात येणार आहे. आपल्या मुलांनी मोहिमेच्या दिवशी जंतनाशक गोळीचे सेवन केले का याची खात्री पालकांनी करून घ्यावी, असे आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांनी केले आहे.